नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून कर्जमाफीची घोषणा, परिपत्रक काढले, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. कर्जमाफीचे परिपत्रक प्रथम आपल्या चॅनलवर पहा, जशाच्या तसं परिपत्रक लाईव्ह आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केलेला आजचा व्हिडिओ देखील आपण पाहणार आहोत. मित्रांनो, त्याआधी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया आजच्या सर्वात मोठ्या बातमीला. राज्यातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून तब्बल दीड लाख रुपयांची कर्जमाफी जाहीर केली आहे. कर्जमाफीसाठी पन्नास लाख साठ हजार शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र ठरले आहेत. यासाठी निकष काय आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर परिपत्रकामध्ये कोणत्या जिल्ह्याचा कोणत्या बँकेचा समावेश आहे ते देखील आपण पाहणार आहोत. नंबर एक आहे, कर्जमाफीचा लाभ घेण्यासाठी आधार, पॅन, बँक खात्याचा तपशील, सातबारा याची पडताळणी केली जाणार आहे. नंबर दोन, तसेच जे कर्ज घेतले आहे ते शेतीसाठीच घेतलेले हवे, वैयक्तिक कर्ज घेतले असेल तर माफ होणार नाही. नंबर तीन, जर तुम्ही दोन लाख रुपये कर्ज घेतले असेल तरी देखील दीड लाख रुपयेच कर्ज माफ होणार असून दीड लाखांवरची रक्कम तुम्हाला भरावी लागणार आहे. नंबर चार, शेतीसाठी घेण्यात आलेले कर्ज जे की खाजगी बँक, सहकारी बँक किंवा पतसंस्था यातून मात्र शेतीसाठी घेतलं असेल तर माफ केलं जाणार आहे. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली आहे ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहिलाच जिल्हा आहे गडचिरोली, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा, हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सांगली, पुणे, नंदुरबार आणि धुळे या एकवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार असून एप्रिल एक दोन हजार पंचवीसपासून कर्जमाफीचा लाभ होईल अशी माहिती आता समोर येत आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.